गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी विषयाचा अभ्यास करतोय. त्यामध्ये पाठ क्रमांक अठरावा पाहतोय, कारागीर. मराठी विषयातील पाठ क्रमांक अठरा आहे कारागीर. कारागीर म्हणजे काय, तर वेगवेगळे छोटे छोटे हस्तव्यवसाय करणारे जे लोक असतात त्यांना कारागीर म्हणतात. उदाहरणार्थ कुंभार, लोहार, त्यानंतर चित्रकार, असे वेगवेगळे कारागीर आपल्या असतात. बारा बलुतेदार म्हणजे वेगवेगळे आपल्या गावाकडे सुद्धा तुम्ही पहा, वेगवेगळे हातावरती व्यवसाय करून वेगवेगळ्या वस्तूंची निर्मिती करून आपलं पोट भरणारे लोक असतात, त्यांना कारागीर म्हणतात. त्यामध्ये आपल्याला इथं दाखवल्याप्रमाणे चित्रात कुंभार असेल किंवा वेगवेगळ्या मातीच्या वस्तू तयार करणारा असेल, लाकडाच्या वस्तू तयार करणारा असेल, बांबूपासून वस्तू तयार करणारा असेल किंवा कलाकुसरीच्या शोभेच्या वस्तू तयार करणारे व्यक्ती असतील, यांना काय म्हणतात, कारागीर म्हणतात. तर हा पाठ आपल्याला लेखिका सरोजिनी बाबर यांनी दिलेला आहे. त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी या पाठामध्ये आपल्याला त्यांनी सांगितलेल्या आहेत. आपण पाठ पाहूया. मला आठवतं, माझ्या लहानपणी मी नेहमी आमच्या आजोळ घरच्या शेजारच्या कुंभारवाड्यात जायची. तिथं एका फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवला की कुंभाराच्या हाताच्या चपळाईनं लहान मोठी मातीची भांडी तयार व्हायची. फार गंमत वाटायची बघताना. आमच्या घरी त्यावेळी मातीचीच भांडी होती, स्वयंपाकाला असायची. मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी, अस्सल घरघडी हरगडी लागणार काय काय असायचं. शेगड्या, चुली पण मातीच्याच बनायच्या. खेळातली बुडकुली, पुजायला बैल अन गणपती, मुखवटे, नक्षीची कमान अस्सल बरचसं तिथं तयार व्हायचं. लेखिका आता त्यांच्या लहानपणीची गोष्ट सांगतायत. त्या काय सांगतायत की माझ्या लहानपणी माझ्या आजोळ घरात, म्हणजे आजोळ घरच्या शेजारच्या घरात, आजोळघर म्हणजे त्यांच्या मामाच्या गावी गेल्यानंतर त्यांच्या मामाच्या गावच्या घराच्या शेजारीच काय होता, कुंभारवाडा होता. म्हणजे तिथं कोण होते, कुंभाराचे लोक होते, त्यांना म्हणायचे कुंभारवाडा. ते लोक काय करायचे तर मातीची भांडी तयार करायचे. कुंभार काय करतो रे, मातीचे भांडी तयार करतो, मडके तयार करतो, मातीपासून मडके भांडी वेगवेगळी तयार करतो. मग कवी सांग कवी सॉरी लेखिका सांगतात की आमच्या घरी सुद्धा त्यावेळी कसली भांडी होती, मातीची. कोणती कोणती लेखिकेच्या घरी मातीची भांडी होती बरं, तर ती त्याची नावं सांगितले. मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी अशी वेगवेगळी मातीची भांडी आमच्या घरी होती. आणि ही सगळी मातीची भांडी तयार व्हायची तिथं आम्ही बघायचो. अजून काय तयार व्हायचं तर इथं मुखवटे, त्यानंतर गणपती, गणपती, मुखवटे, खेळण्यातली भांडी, बैल, नक्षीची कमान अशी वेगवेगळी भांडी आम्ही तिथं तयार होत असताना पाहायचो असं लेखिका सांगतात. कुंभार हा निर्मितीचा धनी. कुंभार हा काय आहे? निर्मितीचा धनी आहे, नवनिर्माण करण्याचा धनी, मालक आहे. म्हणजेच काय आहे? ही भांडी तयार करणारा, निर्माण करणारा मालक आहे. त्याची ही कलाकुसर जन्मजन्मीच्या पिढ्यानपिढ्यांची हर घडी लागणारी, धार्मिक कार्यासाठी उपयोगी पडणारी. आमच्या घरी आजी आजोबांचा हात या कामी थोडाफार बसलेला. नागपंचमीला ते चिखलाचाच नाग तयार करून ताटलीत मांडायचे आणि बेंदरला बैल तयार करून फळकुटावर ठेवायचे. लय गंमत यायची. लेखिका सांगतात, कुंभार हा त्याच्या निर्मितीचा धनी आहे. त्याच्या हाताची जी कला आहे त्याचा वापर करून तो त्याचा मालक आहे आणि तो वेगवेगळ्या वस्तू बनवतो. आणि आमच्या लहानपणी सुद्धा अशा वेगवेगळ्या वस्तू आमच्या घरी असायच्या. ही त्याची एक कलाकुसर आहे, जन्मोजन्मीची, पिढ्यानपिढ्यांची, हर घडी लागणारी धार्मिक कार्यासाठी, म्हणजे प्रत्येक वेळी लागणारी धार्मिक कार्यासाठी उपयोगी पडणारी भांडी आमच्या घरी कुठून आणायचे? या कुंभारवाड्यातून आणायचे. जसं की आमच्या घरी नागपंचमीला चिखलाचाच नाग तयार करायचे आणि बोय बैल प पोळ्याला, बेंदरला म्हणजेच काय, बैल पोळ्याला बैलाची पूजा करतो की नाही आपण, तेव्हा बैलसुद्धा मातीचाच बनवायचे आणि तो फळकुटावर म्हणजेच काय, लाकडाच्या फळीवर मांडून आम्ही काय करायचो, पूजा करायचो असं लेखिका या ठिकाणी सांगतायत. वडील माणसांच्या हाताखाली असल्यावर मग कधी कधी आमचा पण हात कोणतं तरी एक काम करायचा वळवायचा. आणि मग आमच्या घरी जर असं सणाला बैल पूजा, बेंदरला आम्ही बैल तयार करायचो, त्याचबरोबर नागपंचमीला नाग तयार करायचो. मग लेखिका सांगतात की जेव्हा वडील माणसं घरातली काम करतात तेव्हा आमचा पण कोणत्या तरी कामाला त्यांचा हात वळायचाच, म्हणजेच लागायचा किंवा इच्छा व्हायची किंवा आम्ही करायचो. आमच्या शेजारी जिनगराचं घर, तिथं पातळ गुलाबी रंगीत चुरमुऱ्या कागद गुंडाळलेल्या सोनेरी नक्षीतल्या अन जिंग जिगाना चकचकत्या शेंडीचा नारळ तयार झाला की बघताना तहानभूक हरपून जायची. लाकडी चौकोनातल्या काड्यांनी जुळवलेली दारावरची झगमगती तोरणं अन लग्नाच्या वरातीतली नक्षत्रमाला पाहिल्या पाहिल्या म्हणजे तासनतास बघत राहावंसं वाटायचं. जिनगराचं मामा लय कसबी माणूस. पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघोमैना तर अशा करायचा की खऱ्या आणि खोट्यातली फसगत व्हावी. खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्र चांदण्यांची शोभा तर अशी भुलवणारी की काय सांगावं. आता लेखिकेने आपल्याला पहिल्यांदा कुंभाराची माहिती सांगितली आहे लहानपणीच्या. त्यानंतर आता दुसरा कारागीर सांगितलंय. काय सांगितलंय? त्यांच्या घराच्या शेजारी जिनगराचं, जिनगराचं म्हणजे कोणाचं, तर एक कलाकुसर करणारा. आपण जसं घोटीव कागदापासून वेगवेगळ्या वस्तू बनवतो किंवा टाकाऊपासून टिकाव्या किंवा खेळणी तयार करतो, अशा जिनगराचं एक घर होतं. आणि तो काय करायचा, त्याच्या दाराच्या पुढे आम्हाला रंगीत गुलाबी कलरच्या रंगीत चुरमुऱ्या, कागद गुंडाळलेले सोनेरी पेपर असं सापडाय दिसायचं. आणि तेव्हा पाहिलं तर लेखिकेला काय दिसलं की तो काय बनवायचा, वेगवेगळी तोरणं बनवायचा, पाळण्यावरती राघू मैना टांगता ते बनवायचा. आणि त्यानंतर ह्या या चित्राचं वर्णन केलेलं या ठिकाणी की काय आहे, रंगीत चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेला सोनेरी नक्षीतला अन जिंगानं चकचक त्या शेंडीचा नारळ, हा नारळसुद्धा तयार करायचे. आणि हा बघताना लेखिकेची तहानभूक हरायची, म्हणजे भूकसुद्धा लागत नसायची. लाकडी चौकोनातल्या का काड्यांनी जुळवलेली दारावरची झगमगती तोरणं, त्याचबरोबर लाकडी चौकोनातली तोरणं. आपल्यासुद्धा लहानपणी काचेच्या लाकडी पेटीत काय होती, खेळणी असायची आणि ती असं पाळण्यावरती टांगायची. ही सगळी ही जिगणारं बनवत असायची. खेळणी तयार करायला बुडघराच्या काडंब्या बुडघराच्या कांबट्या आणाव्या लागायच्या. त्या निमित्तानं बुरुड गल्लीला गेलं की तिथल्या रवळ्या, सूप, करंड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या, पाळणे, चटया, खुर्च्या, टेबलं बघण्याऐवजी बघण्याजोगी असायची. कारागिराची लई किमया. एकेकाचा हात या कामी असा सावरलेला असायचा की पाहणाऱ्यानं वाह म्हटलं मांडलीच पाहिजे. सगळं कसं मजबूत अन देखणं, जाडंभरणं नाही. फूल वेचण्यासाठी बुराडीची बुराडघरची परडी आमच्या हातात अशी नखऱ्यानं तोरा मारायची की गावातल्यांनी विचारावं कुठून आणली. आता लेखिकानं परत सांगितलेलं आहे की आम्ही कुठं जायचो, खेळणी तयार करायला बुडघराच्या कांबट्या आणाव्या लागायच्या. म्हणजेच बुडघराच्या कामट्या आणायचे हे लेखिका खेळणी करण्यासाठी, खेळणी तयार करता. तुम्ही सुद्धा खेळणी खेळता की नाही, तर ही खेळणी करण्यासाठी कामट्या म्हणजे काय, काठ्या, छोट्या छोट्या बारीक काठ्या. आणि ह्या काठ्यांपासून खेळणी तयार करण्यासाठी ते आणायला गेले की त्यांना तिकडं काय दिसायचं खालच्या साळी आळीला की वेगवेगळी वस्तू बनवणारे लोक काय बनवत होते तिकडे, परड्या, टोपली, पाळ पेट्या, पाळणे, चटया, खुर्च्या, करंड्या, सूप, चाळणी या सगळ्या कसल्या वस्तू आहेत, या लाकडाच्या सॉरी वेळूच्या किंवा वेताच्या बनवलेल्या वस्तू असतात. आणि या वस्तू आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळायच्या असं लेखिका सांगते. आणि त्याच्यामधली आम्हाला ही फुलांची परडी तर खूप आवडायची. ही फुलांची परडी लेखिकेला काय करायची, खूप आवडायची. आणि त्यामुळे लेखिका सांगते की ही परडी आमच्या हातात पाहिलं की सर्वांनी विचारावं की कुठून आणलीस, अशी ही सुंदर आणि देखणी परडी असायची.
पुढे, गाही परडी आमच्या पोरीला पण मिळते का गं? अशा वेळी तोंडावर हसू फुटायचं आणि ऐट मिरवावी वाटायची. आणि हे आमच्या हातातली जी परडी पाहिल्यानंतर असे लोक विचारायचे की ही परडी आमच्या मुलीला मिळेल का, कुठून आणलीस? म्हणजे बघा, आपल्याकडं सुद्धा एखादी नवीन वस्तू आणलेली असेल तर आपल्याला सुद्धा ती वस्तू पाहिल्यानंतर बरेच जण विचारतात कुठून आणलीस, मला पण भेटेल का, कुठे घेतली, असं विचारतात की नाही तुम्हाला सुद्धा. ड्रेस असेल, एखादी खेळणी असेल तसंच. मग लेखिका काय म्हणजे आम्हाला खूप भारी वाटायचं, ऐट मारून आम्ही तिथून निघून जायचो. ऐटीवरून निघालं म्हणून सांगते, आमच्या थोरल्या काकूला रांगोळी काढायचा दांडगा नाद. ठिपक्यांच्या तऱ्हेतऱ्हेच्या रांगोळी अंगणात ती कशी काढायची, तिला भुई फुला भुईफुलांना बघून उभ्या गावानं हे हेवा करावा. आता ती काय म्हणते त्याच्यानंतर सांगते, काकू आमची खूप छान रांगोळी काढायची. आता रांगोळी काढणे ही एक कला आहे, ही सुद्धा एक कलाकुसर आहे आणि हा सुद्धा एक कारागीर आहे. आणि रंगीत रांगोळी ठिपक्यांच्या भुईफुलासारख्या आमच्या काकू काय करायची, काढायची. आम्ही मुली तिच्या हाताखाली शेणानं सारवायचं काम आमच्याकडं. ती सांगेल त्या रीतीनं आम्ही ठिपक्या मांडायचो आणि मग तिच्या चिमटीतली शिरगोळ्याच्या पिठाची धार कशी गिरवायची, तिच्या हाताबर हुकूम की पाहणाऱ्यानं तोंडात बोट घातलंच पाहिजे. मग त्यावेळी रांगोळीसुद्धा नव्हती, तर काय करायची, वेगवेगळ्या रीतीनं ठिपके मांडायचं आणि ते काम कोणाकडं असायचं, आमच्याकडं असायचं असं लेखिका म्हणतात. आम्ही सारवून द्यायचो शेणाने आणि ठिपक्या मांडायचो काकू सांगेल तसं. आणि मग काकू काय करायची, ती त्या ठिपक्यांवरती पिठाची धार सोडून काय करायची, छानपैकी रांगोळी तयार करायची. आणि तिच्या जे बोटातून ती रांगोळी सुटायची ती पाहतच राहावी अशी होती, कारण तिच्या हातावर तसा जमाव बसला होता किंवा हात तसा वळत होता. आमच्या शाळेत रांगोळीत हात बसलेली एक चिमा नावाची मुलगी होती, आमच्याच वयाची. एकदा आम्ही गावाबाहेरच्या तिच्या घरी भोंडला खेळायला गेलो, तर तिथं वाखाच्या निरनिराळ्या सुंदर जिन्सा इथं ठेवलेल्या पसरलेल्या आणि घरासमोर लांबच लांब कासरा तयार करण्यासाठी दोन्ही हात भराभर हलवत एकजण उभी. लाकडांच्या मुठींना अडकवलेला वाखाचा कच्चा धागा हिच्या हातांना अस्सल गिरक्यांशी पीळ धारण करायचा आणि मग त्या टोकाला बसलेला माणूस हा पीळ एका ते गुंफीत झकासपैकी दोरखंड तयार व्हायचा. फार सुंदर होती ही तिची हातचलाखी. कितीतरी वेळ आम्ही ते पाहत उभी असायचं. आता कवी आता या पाठामध्ये लेखिका सांगतात काकू रांगोळी काढायची त्यांची. आता आमच्या वर्गातली चिमा नावाची मुलगी होती, ती सुद्धा अशी हातचलाखीने काय करायची, खेळणी तयार करून ती सांगायची. मग तिच्या घरी आम्ही एकदा भोंडला खेळायला गेलतो आणि लाकडाची तिनं काय करायची, असे पुतळे करायचे आणि तिनं काय तयार केलं तर दोरा पीळ घालणारा किंवा दोरा तयार करणारा माणसं, या ठिकाणी तिचं वर्णन दिलेलं आहे. आमच्याच वयाची ही चिमा काय करायची, तर ती तिच्या घरासमोर पसरलेला लांबच लांब कासरा तयार करण्यासाठी दोन्ही हात हलवत एक जण उभी, म्हणजे लाकडाच्या तिनं प्रतिकृती तयार केली आणि त्यांच्याकडून ती काय करायची, त्याला दोरी वळवून घ्यायची. शिंकी, मुसकी, गोफन, चापत्या, दोर, कासरे, पिशव्या असलं काय काय शेतकऱ्याच्या घरात लागणारं तिथं मस्तपैकी तयार व्हायचं. घेऊसं वाटायचं. बघा, तिच्या घरात काय काय तयार व्हायचं? तिच्या घरात वेगवेगळे तयार व्हायचं. शिंकी, मुसकी, गोफन, चाचप्या, दोर, कासरे म्हणजे हे सगळे दावं वगैरे प्रकार आहेत. दोरी, मग दोरीपासून बनवलेले हे प्रकार तिच्या घरात व्हायचे तयार आणि हे आम्हाला पाहिलं की घेऊच वाटायचे. बटाटे ठेवायला सैल चौकोनातल्या वाखाच्या पिशव्या आमच्या घरी तिथून आणायच्या. ताकाचा डेरा घुसळण्यासाठी रवीला लागणारी लहान धाटणीची दोरीसुद्धा तिथूनच आणायची. म्हणजे हे सगळं दोरीकाम तिच्या मैत्रिणीच्या घरी होत असायचं, चिमाच्या. तसं पाहिलं तर आमच्या शेतकरी घरात अशी कारागिरीची एक एक वस्तू लागायचीच. पिढ्यानपिढ्या आपली कोणती एक कला जोपासणारी अन् त्यावर आपला उदरनिर्वाह करणारी ही मंडळी आमच्याकडे नेहमी येरझारायची. आता लेखिका सांगते, पिढ्यानपिढ्या आमचा तर व्यवसाय काय आहे? शेतीचा व्यवसाय. आम्ही शेतकरी लोक आहोत. पण आमच्या शेतकरी लोकांच्या घरामध्ये अशा वस्तू सतत असायच्या. त्यामुळे या लोकांचं येणं जाणं, येरझारायची म्हणजे येणं जाणं सतत असायचं असं लेखिका सांगतात. सुतारानं यावं अन लाकडी खेळणी देऊन जावं, पालखा पालक पाळणा आणून द्यावा, डाव रवी येऊन रवी घेऊन यावं, घरातले खांब त्याच्याच हातचे, दरवाजे तोच करायचा. आता सुतार सुतार काय करतो? सुतार लाकडीच्या वस्तू तयार करतो. दरवाजे, खिडक्या, त्याचबरोबर लाकडी खेळणी, घोडा असेल, मोर असेल, दरवाजे असतील, खिडक्या असेल, रवी असेल, असे वेगवेगळे लाकडी वस्तू सुतार बनवतो. आणि लेखिका सांगतात की आमच्या घरातले दरवाजे वगैरे सगळं काय करायचं? सुतारच करायचा. तीच गोष्ट शिंप्याची. आमचे कपडे तर तो शिवून आणायचाच, पण रंगीबेरंगी तुकडे पण घेऊन यायचा आणि आमची आजी त्यातून बाहुल्या करायची. अंगडी, टोपडी, नऊ खणांची चोळी, पायघोळ, परकर, मुलांसाठी पांघरूण, मोठ्यांसाठी वाकळ घरातच तयार व्हायची. आता या ठिकाणी लेखिका सांगतात की काय लाकडी वस्तू तर झाल्या सुतारापासून, पण मग शिंपी, शिंपी म्हणजे कोण? टेलर, माहिती. आता या टेलरकडनं आमचे कपडे तर शिवून भेटायचीच, पण उरलेल्या रफ मटेरियलमधून आमची आजी काय करायची, ते छोटे छोटे कपडे जे होते ते घरी घेऊन यायचे आणि त्यातून आम्हाला काय करायची, बाहुली शिवून द्यायची. त्याच्याचबरोबर टोपडी, नऊखणांची चोळी, पायघोळ, परकर असं वेगवेगळे कपडे तयार करायची आणि आम्हाला ते वापरायला मिळायचे. तसंच वाकळ तयार करायची पांघरण्यासाठी घरात. लहानग्यांसाठी नक्षीदार दुपटी तर अशी शिवायची की घरोघर मागणी आलीच पाहिजे बारशाच्या वेळी. कुंची तर अशी फैनाबाज शिवायची की तिला माहेरवाशिणीचा रुबाब सासरी जोखलाच गेला पाहिजे.
गुणगणांसह त्यांच्या ज्याच्या त्याच्याजवळ. आणि आणि लेखिका सांगतात की माझी आजी काय करायची, कुंची. कुंची म्हणजे छोट्या मुलांना जे डोक्याला घालतात ते. ही इतकी सुंदर शिवायची की माहेरवाशीनं सासरला गेल्यानंतर विचारलंच पाहिजे लोकांनी की ही कुठून आणलीस, अशी एवढी छान शिवायची. म्हणजेच माझ्या आजीच्या हातात सुद्धा एक कला होती या ठिकाणी सांगितलं. तर विद्यार्थी मित्रांनो, या पाठातून आपल्याला काय सांगितलंय की कारागीर कोण कोण असतात? कारागीर कुंभार, लोहार, सुतार, परत चित्रकार, शिंपी. हे काय करतात, एक छोटासा त्यांच्या हातात किंवा त्यांच्या अंगामध्ये जी कला आहे त्या कलेतून ते काय करतात, तशा वस्तूंची निर्मिती करतात की त्या वस्तूंमुळे आपल्या गरजा पूर्ण होतात आणि आपल्या गरजा पूर्ण झाल्या की आपण त्यांना जो मोबदला देतो त्या मोबदल्यातून त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. म्हणजेच तो त्यांचा व्यवसाय बनतो आणि त्या व्यवसायातून ते त्यांचं जीवन जगत असतात आणि त्यांच्या गरजा पूर्ण करत असतात. तर असे कारागीरसुद्धा आपण आत्तासुद्धा आपल्या आयुष्यामध्ये पाहत असतो. आपण सुद्धा आपल्या गरजा त्या कारागिरांकडून भागवत आहोत. Thank you.